नमस्कार, मी रवींद्र चांगदेव डमाळे, मुक्काम पोस्ट धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज 20 मे 2025 आहे. आज छत्रपती संभाजीनगरला जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. आज दुपारनंतर छत्रपती संभाजीनगरला क्युम्युलस ढगांची निर्मिती होणार आहे आणि क्युम्युलोनिंबस ढगांची निर्मिती होणार आहे. क्युम्युलस ढग हे भूपृष्ठभागापासून 500 ते 6000 मीटर उंचीच्या दरम्यान याचा उभा विस्तार असणारे हे ढग असतात. याचा उभा विस्तार इतका वाढतो की याचे रूपांतर क्युम्युलोनिंबस ढगांमध्ये होते. हे ढग वादळाचे निदर्शक असतात. हे ढग काळ्या रंगाचे घनदाट असून ते पर्वताकाय दिसतात. या ढगांमध्ये गडगडाट असतो, विजांचा लखलखाट असतो. वादळी पावसांसह जोरदार स्वरूपाचा पाऊस, बाकीच्या ढगांपेक्षा मोठ्या थेंबाचा पाऊस या ढगांमध्ये असतो. क्युम्युलोनिंबस ढग हे वादळी पावसाचे निदर्शक असतात आणि या ढगांची निर्मिती छत्रपती संभाजीनगरला होण्याची शक्यता आहे. याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. म्हणून छत्रपती संभाजीनगरला बऱ्याच भागांना जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस आज होणार आहे. जास्तीचा पाऊस आज गोवा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, उस्मानाबाद, धाराशिव सॉरी, लातूर, बीड आणि छत्रपती संभाजीनगर या भागांना आज जोरदार, काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहणार आहे. तसेच उद्याकडं 21 तारीख आहे. 21 तारखेलाही पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण, मराठवाडाही संपूर्ण, छत्रपती संभाजीनगर, उत्तर महाराष्ट्रातही बऱ्याच भागांना जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहणार आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भात मात्र भाग बदलत बदलत काही ठिकाणीच पाऊस पडण्याची शक्यता राहील. बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पूर्व विदर्भातही आहे. तसेच 22 तारखेलाही छत्रपती संभाजीनगरला आणि कोकण किनारपट्टी, सह्याद्री पर्वतरांगांनाही जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. 23 तारखेलाही छत्रपती संभाजीनगरला भाग बदलत बदलत पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. आणि खाली इकडे पश्चिम महाराष्ट्रात मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे 23 तारखेला. 24 तारखेलाही पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पडण्याची शक्यता राहणार आहे. 25 तारखेला मात्र कोकण किनारपट्टी, पुण्याचा भाग बघा. पुण्याला आजपासून 20, 21, 22, 23, 24 सततचा पाऊस, जोरदार स्वरूपाचा, वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता पुण्यालाही आहे. रत्नागिरीलाही जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, वसई, विरार या भागांना, नाशिकलाही जोरदार बऱ्याच ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. इकडे बीडलाही जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे.
तर बघा, 26 तारखेला ही जवळपास 25-26 तारखेला पुन्हा पावसाचा जोर छत्रपती संभाजीनगरला वाढण्याची शक्यता राहणार आहे. पुन्हा जोरदार पाऊस छत्रपती संभाजीनगरला 25-26 तारखेला, 27 तारखेला असणार आहे. 28 तारखेलाही पुन्हा जवळपास पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा या भागांनाही मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. 29 तारखेलाही विदर्भाकडे पावसाचा जोर जास्त असेल. इकडे कोकण किनारपट्टी या भागांनाही पाऊस असणार आहे. तसेच 30 तारखेपर्यंत पुन्हा समजा एक शक्ती चक्रीवादळ आहे, ते 23 मे ते 28 मे दरम्यान बंगालच्या उपसागरात निर्माण होण्याची शक्यता आहे आणि ते जेव्हा पूर्व भारताकडे लँडफॉल होईल तेव्हा मात्र महाराष्ट्राचा थोडा पाऊस कमी होण्याची शक्यता 30 तारखेनंतर असेल. पण 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रात भाग बदलत बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. छत्रपती संभाजीनगरला आज 20 तारीख आहे. आज 20ला जोरदार स्वरूपाचा पाऊस असेल. 21, 22, 23, 24लाही पाऊस असेल. 25-26ला पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असणार आहे. याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. आपल्या शेतातील काही कामे असेल तर जसा वेळ मिळेल तसे करा, कारण की सध्या जोरदार स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा पाऊस आहे. कांद्याच्या पोळी जर झाकत असाल तर फट्टे चांगले त्याच्यावरती मोठे दगडं आणि मातीने झाकून टाका आणि त्याला पाण्याचा चर करा साईडने, जेणेकरून त्या पोळीखाली पाणी जाणार नाही. याची सर्वांनी दक्षता घ्यावा लागेल, कारण की जोरदार स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा पाऊस हा असणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगरच्या जवळपास सर्वच तालुक्यांना पुन्हा एकदा या 8 ते 10 दिवसात 80 ते 90 मिलीमीटर पाऊस पडणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या माझ्या धोंदलगाव नगरीत मे महिन्याची सरासरी आत्तापर्यंतची 82 मिलीमीटर आत्तापर्यंत पाऊस धोंदलगावला माझ्या घराजवळ 82 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. कालही 20 मिलीमीटर, परवाही 20 मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि मध्येही 15 मिलीमीटर, 5 मिलीमीटर, 15, 5 5, 3 3 मिलीमीटर, 2 2 मिलीमीटरचा पाऊस आडमध्येही 5 तारखेपासून आज 19, काल 19 तारखेपर्यंत झालेला आहे. आज 20 तारखेपासून पुन्हा 30 तारखेपर्यंत 70, 80 ते 90 मिलीमीटर पाऊस छत्रपती संभाजीनगरला होण्याची शक्यता आहे. याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.